सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू आणि त्याबद्दल थोडीशी माहिती. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की बाप्पांना मोदक म्हणजेच लाडू किंवा दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना लाल सिंदूर अर्पण केल्यावर देखील बाप्पा आपल्यावरती खूप प्रसन्न होतात. तसेच बुधवार हा दिवस श्री गणेशाच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. त्याचबरोबर बाप्पांना मंदार पुष्प आणि शमीपत्र हे देखील आपण अर्पण करतो. तर आता पाहूयात सर्वात प्रथम श्री गणेशांना प्रिय असणारे मोदक. असे म्हटले जाते की बाप्पांचे एकदा परशुरामाशी युद्ध झाले होते आणि त्या युद्धामध्ये बाप्पांचा दात तुटल्यामुळे त्यांना अन्न खाण्यास अतिशय त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांच्यासाठी मोदक तयार केले गेले आणि या कारणामुळेच बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहेत. तसेच दुर्वा, गणपती बाप्पांना दुर्वा देखील अतिशय प्रिय आहेत, कारण की त्या अर्पण केल्यावरती बाप्पांच्या अंगाचा दाह शमला होता अशी पुराणामध्ये एक आख्यायिका आहे. त्यामुळे गणपती पूजनात दुर्वांचे विशेष असे महत्त्व आहे. सिंदूर, स्नानानंतर बाप्पांना लाल सिंदूर अर्पण केल्यावरती देखील ते अतिशय प्रसन्न होतात आणि आपण जर बाप्पांना सिंदूर अर्पण केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख समृद्धी नांदते असेही मानले जाते. त्याच प्रकारे शमीपत्र आणि मंदार पुष्प, गणेशाला दुर्वाप्रमाणेच शमीपत्र आणि मंदाराचे पुष्प हे देखील आपण अर्पण करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाची पूजा ही बुधवारी केली जाते आणि हा दिवस बाप्पांना अतिशय प्रिय आहे असे मानले जाते. त्याच प्रकारे गणेश पूजनामध्ये जल अर्पण करण्याचे देखील अतिशय महत्त्व आहे. ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या बाप्पांना अर्पण केल्यावरती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात असे मानले. आता आपण पाहूयात की गणेशाची जी पूजा आहे त्या पूजेसाठी बुधवार हा दिवस का योग्य आहे. तर ज्या वेळेला आपल्या हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कुठल्या ना कुठल्या देवतेच्या उपासनेसाठी समर्पित केलेला आहे, त्याच प्रकारे बुधवार हा गणपतीच्या पूजनासाठी समर्पित करण्यात आला आहे. तर हा दिवस गणेशाला का प्रिय आहे ते आपण पाहूया. या दिवशी आपण जर बाप्पांची पूजा केली, बाप्पांचे दर्शन घेतले तर बाप्पा हे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.
तर पौराणिक कथेनुसार ज्या वेळेला माता पार्वतींच्या हातून श्री गणेशांचा जन्म झाला होता त्यावेळेला कैलास पर्वतावर भगवान बुधही उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमुळेच बुध हा श्री गणेशाच्या पूजेसाठी त्यांचा प्रतिनिधी बनला आणि त्यामुळे आपण सर्व बुधवारी श्री गणेशाची पूजा करण्यास सुरुवात केली. आणखीन एका मान्यतेनुसार जेव्हा भगवान शिव हे एकदा त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी गेले त्यावेळेला ते अपयशी झाले. तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले की अरेच्चा, आपल्याला हे अपयश कसे काय आले? आणि तेव्हा त्यांना लक्षात आले की आपण त्रिपुरासुराशी युद्ध जेव्हा सुरू केलं त्यावेळेला ते युद्ध सुरू करण्याच्या पूर्वी आपण श्री गणेशाची पूजा केली नाही हे त्यांच्या लक्षात आले आणि त्यानंतर त्यांनी आधी श्री गणेशाची पूजा केली, त्यांना मोदक अर्पण केले, हार फूल अर्पण केले आणि त्यानंतर जेव्हा ते त्रिपुरासुराशी युद्ध करण्यासाठी गेले त्यावेळेला त्रिपुरासुराचा पराभव झाला. त्यामुळेच आपण कुठलेही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी आधी आपण श्री गणेशाची पूजा करतो, त्यामुळे आपले सर्व कामेही कुठल्याही विघ्न न येता पूर्ण होतात आणि श्री गणेशाचा कृपाशीर्वाद आपल्या सर्वांना लाभतो. गणपतीबाप्पा मोरया. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.